स्त्री शक्तीचा जागर म्हणून साजरा होणारा नवरात्रोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपलाय. परंतु देवेंद्र फडणवीसांनी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या यशामुळे राज्यात खऱ्या अर्थाने स्त्री शक्तीचा जागर सुरू झालाय. स्त्रियांच्या सन्मानासाठी देवेंद्र फडणवीसांनी रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर लाडकी बहीण योजनेचे पैसे देऊन हक्काची ओवाळणी दिली होती. त्यानंतर आता तिसऱ्या हप्त्याची रक्कम सुद्धा महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्या महिलांनी आपल्या अर्जातील त्रुटी दूर केलेल्या आहेत अशा महिलांना तीन हप्त्याचे एकूण चार हजार पाचशे रुपये मिळत आहेत. त्यामुळे महिलांचा यंदाचा दसरा अतिशय जोरात साजरा होणार आहे. देवेंद्र फडणवीसांनी सुरू केलेल्या लाडक्या बहिणीच्या यशामुळे विरोधकांची पोटदुखी होऊ लागली होती. योजना बंद पाडण्यासाठी विरोधकांकडून अनेक प्रयत्नही झाले, पण तरीही देवेंद्र फडणवीसांमुळे लाडक्या बहिणींना त्यांच्या हक्काचे पैसे मिळाले. या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे सुद्धा पैसे मिळू लागल्याने विरोधक चांगलेच तोंडावर आपटलेत. तर दुसरीकडे राज्यात खऱ्या अर्थाने स्त्री शक्तीचा जागर सुरू झालाय अशी भावना महिला व्यक्त करतायत.